श्री Swami samarth. दिवाळी संपताच प्रत्येक घराघरामध्ये वेध लागतात ते तुळशी विवाहाचे, कारण तुळशी विवाह झाल्यानंतरच आपले सर्वसामान्यांचे विवाह हे होत असतात. असे मानले जाते की या दिवशी तुळस माता आणि भगवान विष्णूचे स्वरूप असलेले शालिग्राम यांचा विवाह पारंपरिक पद्धतीने केल्यास खूप चांगले फळ मिळते. यामुळे वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी येते, जीवनातील सर्व अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. ज्यांचे लग्न होण्याचे बाकी असतील अशांचे सुद्धा लग्न होण्यास सुरुवात होते. चला तर मग तुळशी विवाहाची संपूर्ण माहिती, पद्धत आणि साहित्य सविस्तरपणे जाणून घेऊया. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून यासारखे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील देवउठवणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला तुळशी विवाह हा पार पडला जातो. या दिवशी मा तुळशी माता आणि भगवान विष्णूचे स्वरूप असलेले शालिग्राम यांचा विवाह होतो. जर तुमच्याकडे शालिग्राम नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्तीसुद्धा ठेवू शकता. तुळशीसाठी तुळशी विवाहासाठी योग्य अशी तुळसच निवडावी. योग्य अशी तुळस कोणती, तर ज्या तुळशीला मंजुळा आलेल्या आहेत अशाच तुळशीचे लग्न होते. नाहीतर तुम्ही बाजारातून एक छोटंसं रोपटं आणणार दहा वीस रुपयाचं आणि लगेच ते पूजेला ठेवणार, असंही चालत नाही. तर ते तुळशीला मंजुळा आलेल्या असायला हव्यात. आणि तुळस आणताना ती दोन ते तीन दिवस, खूप दिवस आधीपासून असेल तर खूप चांगलं, पण ज्यांच्याकडे तुळस नसेल तर ते लगेच त्याच दिवशी तुळस आणतील आणि त्याच दिवशी विवाह करतील असं नको करा.
तर जाणून घेऊया सर्वात आधी की तुळशी विवाहासाठी कोणती तुळस ही योग्य आहे. तर तुळशी विवाहाला आपण ज्या तुळशीला मंजुळा आलेल्या आहेत, म्हणजेच ज्या तुळशीला फुलं लागलेली आहेत तीच तुळस योग्य मानली जाते, कारण अशी तुळस लक्ष्मी स्वरूप असते आणि ती वयामध्ये आलेली असते, म्हणून अशाच तुळशीचा विवाह हा भगवान विष्णूशी केला जातो.
आज ह्या वर्षी जर तसं असेल, तुम्ही व्हिडिओ लेट बघत असाल तर तुम्ही तसं करून घ्या. शक्यतो पुढच्या वर्षापासून दोन ते तीन दिवस शक्यतो तरी आधी तुळस आणावी, तिला घरी ठेवावी, म्हणजेच ते आपल्या मुलगी स्वरूप असते आणि मगच तिचा विवाह करावा. विवाह केल्याने खूप पुण्य मिळते, जीवनाचे अडथळे दूर होतात, वैवाहिक जीवनामध्ये जर संकटे असतील तर तेही दूर होतात.
यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास निर्माण होतो. आता आपण जाणून घेणार आहोत तुळशी पूजेसाठी लागणारी, तुळशी विवाहासाठी लागणार लागणारी पूजा सामुग्री आणि तिथी आणि मुहूर्त, कोणत्या मुहूर्तावरती आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे.
चला आपण साहित्य जाणून घेऊया. यासाठी लागणार आहे शालिग्राम किंवा बाळकृष्णाची मूर्ती, तुळशीचं रोप, पूजेसाठी लागणार चौरा, कळस, लाल रंगाचे वस्त्र, पाणी असलेले नारळ, फळे, भाज्या जसे की शिंगाडा, पेरू, डाळिंब, आवळा, सीताफळ इत्यादी.
पंचांगानुसार तुळशी विवाह कार्तिक शुक्ल द्वादशीला केला जातो. हा काळ सामान्यतः प्रबोधिनी एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत असतो.
कापूर, आंब्याची डहाळी, चंदन, कुंकू, हळद, धूप, हळदीची कांडी, सोळा शृंगाराचे साहित्य जसे बिंदी, पैजण, सिंदूर, बांगड्या, मेहंदी वगैरे आणि ऊस.
यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाह हा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार असून ही तिथी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून सुरू होते, तर पुढच्या दिवशी स सकाळी सात वाज पाच वाजून सात मिनिटांपर्यंत राहते.
ऊसमुळे आपण त्याचा मांडव बनवणार आहे. जे लोक तुळशी विवाह करतात त्यांनी कन्यादानासाठी उपवास ठेवणे आवश्यक आहे.
त्यामुळे बहुतेक कुटुंब दोन नोव्हेंबर या दिवशी विवाह तिथी साजरी करणार आहे.
म्हणजेच संपूर्ण दिवस आपण उपवास करावा. जर स खरं लग्नामध्ये पण बघितलं तर आई वडील हे मुलीच्या लग्न होईपर्यंत, कन्यादान होईपर्यंत उपवास ठेवतात.
या तिथी आणि मुहूर्ताबद्दल विविध पंचांगांमध्ये आणि धार्मिक ठिकाणी ही माहिती उपलब्ध केलेली आहे.
त्याचप्रकारे आपल्याला तुळशी विवाहाच्या दिवशीसुद्धा करायचं आहे.
त्यानंतर तुळशी विवाहासाठी लागणारी मा साहित्य आणि कथा आपण जाणून घेणार आहोत.
या दिवशी शालिग्रामांची वतीने वर्ग पुरुष व तुळशी मातेच्या वतीने महिला वर्ग लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि तिचा विवाह भगवान विष्णूशी केला जातो.
तुळशी देवीला एकत्र जमतात. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी सर्वजण तयार होऊन विवाहासाठी एकत्र येतात. यासाठी तुळशीची तयारी करावी लागते.
प पुराणकथेप्रमाणे तुळशीचे जीवन आणि भगवान विष्णूंचा संबंध आहे.
सर्वात आधी घरच्या अंगणामध्ये सुंदर रांगोळी काढावी. त्यानंतर विवाहस्थानी एक चौरंग स्थापित करावा.
हे समर्पण, पवित्रता आणि भक्तीचे प्रतीक मानले गेले आहे.
त्यावर तुळशीचे रोप मध्यभागी ठेवावे आणि त्याला चांगल्या प्रकारे सजवावे.
तुळशी विवाह म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या लक्ष्मी आणि विष्णूच्या एका पवित्र विवाहाचे प्रतीक आहे.
यासाठी सोळा शृंगारचे साहित्य, लाल चुनरी आणि तुळशीला साडी नेसवावी.
विवाहानंतर प्रतिबद्धता, समृद्धी आणि गृहसौभाग्य शुभफळ येतो.
तुळशीसाठी साडी आता ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती पोस्टमध्ये सुद्धा मी फोटो टाकलेले आहेत.
घरामध्ये पैशांचा वावर मिळतो. ज्यांच्या संसारामध्ये अडथळे असतील, म्हणजेच वादविवाद असतील, त्यांनी नक्कीच तुळशी विवाह करावा.
त्यावरती अशी छानशी सुंदरशी लाल कलरची साडी आणि पिवळ्या रंगाची साडी उपलब्ध आहे, जे फक्त तुळशीच्या खाली जी कुंडी असते तिला बांधावे आणि वरती ओढणी येते.
किंवा ज्यांचे मुलं उपवर असतील, म्हणजेच वयात आलेले असतील, लग्न होण्याच्या वेळेत असतील, तर अशांनी सुद्धा तुळशी विवाह नक्कीच करावा.
तुम्ही पोस्टवरती तुम्ही ती फोटो बघू शकता. तर
तुळशी विवाहासाठी लागणारे आपल्याला साहित्य: एक तुळशीची कुंडी, तिला स्वच्छ धुवून घ्यायची, गेरूने सजवून घ्यायची, गेरू आणि चुन्याने त्याच्यावरती सजावट करायची.
मातेला सजवल्यानंतर उसाचा मंडप तयार करावा. अष्टदल कमल काढून चौकीवरती शालिग्रामांची किंवा बाळकृष्णाची मूर्ती स्थापित करावी. त्याची छान शृंगार करावा. आता कळस स्थापनासाठी आधी त्यात पाणी भरावे आणि काही थेंब गंगाजलाचेही मिसळावे.
सजावट करताना दुसरं काही न काढता स्वस्तिक काढावे.
गंगाजल नसेल तर काही हरकत नाही, पाणी भरावे, स्वच्छ पाणी भरावे. त्यानंतर आंब्याच्या पाच पानं ठेवावे आणि त्यामध्ये नारळ नारळ ठेवावा. नारळ ठेवण्याआधी हळद, कुंकू, फुलं आणि एक रुपयाचं नाणं टाकावं. नारळाला लाल रंगाचा वस्त्र गुंडाळावे. कलश स्थापन झाल्यावरती त्या चौरंगावरती बाळकृष्णाची मूर्ती तुळस मातेच्या उजव्या बाजूला ठेवावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावावा. ओम श्री तुलसाई नमः या मंत्राचा जप करावा. बाळकृष्ण आणि तुळशीच्या रोपांनावर गंगाजल शिंपडावे किंवा पाणी शिंपडावे. त्यानंतर शा बाळकृष्णाला दूध आणि चंदन एकत्र करून टिळा लावायचा. यानंतर तुळशीच्या रोपाला हळदी कुंकू लावायचे. मग फुले, फल फळ, प्रसाद इत्यादी साहित्य ठेवायचे. तुळस आणि बाळकृष्णाच्या मातेला नमन करायचे, अर्पण अर्पण करायचे आणि नंतर बाळकृष्णांना पुरुषांनी मांडीवर घ्यावे व तुळशींनी मातेला मांडीवर घ्यावे. मग तुळस मातेची सात वेळा प्रदक्षिणा करावी. त्यानंतर अंतरपाठ धरून मंगलाष्टक म्हणावे व अक्षता टाकाव्यात. मंगलाष्टक पाठ नसेल तर मोबाईलवरती लावून द्यावे. मोबाईलवरती मंगलाष्टक झाले तर हा विधी पुढचा विधी करावा. जर शक जवळपास कोणी ब्राह्मण असेल तर तुम्ही डायरेक्ट ब्राह्मणाला सुद्धा बोलवू शकता. मंत्र बोलताना कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्यावी. विवाह संपन्न झाल्यावर तुळस माता आणि बाळकृष्णाला खीर पुरीचा नैवेद्य दाखवायचा आणि शेवटी देवीची आरती किंवा बाळकृष्णाची आरती करून सर्वांना प्रसाद वाटप करायचा. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने तुळशी विवाह साजरा करायचा आहे. दरवर्षी न चुकता तुम्ही हा तुळशी विवाह साजरा करून बघा, तुमच्या घरातील बरेचसे संकटे हे कमी होताना तुम्हाला दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. काही कमेंट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. प्रत्येक कमेंटचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.